अवधूत चिंतन श्री gurudev datta. श्रोतेहो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गुरुचरित्र अमृत, यामधील अध्याय 41वा. दृढभक्ती कशी असते, ती कशी करावी आणि देवशिल्पी विश्वकर्मा आणि सायंदेव यांची कथा. चला तर श्रीगुरूंच्या या दिव्य अशा लीलेला श्रवण करूयात. नामधारक सिद्धमुनींना साष्टांग नमस्कार करून हात जोडून म्हणाला, महाराज, तुम्ही खरोखरच संसार सागर तारक आहात. आतापर्यंत श्री गुरुचरित्र सविस्तर तुम्ही मला सांगितले, त्यामुळे मी धन्य झालो. माझ्या ठिकाणी सत्य ज्ञानाचा उदय झाला. मला तुम्ही गुरुस्मरणी अमृत पाजलेत. माझी तुमच्या चरणी एक विनंती आहे. तुम्ही श्रीगुरूंच्या सानिध्यामध्ये होतात, त्यावेळी तेथे आणखी कोण कोण शिष्य होते? आमच्या पूर्वजांपैकी कोणी तेथे श्रीगुरूंच्या सेवेत होते का? नामधारकाने असे विचारले तेव्हा सिद्धमुनी म्हणाले, सांगतो, सविस्तर सांगतो, ऐक. तुमचे पूर्वज सायंदेव म्हणून जे होते ते वासर गावामध्ये राहत होते. ते श्रीगुरूंचे महात्म्य ऐकून गाणगापुराला आले. गाणगापूर पाहताच त्यांना अतिशय आनंद झाला. ते लोटांगण घालीत मठामध्ये आले. त्यांनी श्रीगुरूंच्या चरणांना वंदन करून त्यांचे उत्तमोत्तम शब्दांमध्ये स्तवन केले. त्यांच्या नेत्रातून त्यावेळी अश्रू वाहत होते. ते श्रीगुरूंना म्हणाले, स्वामी, तुम्ही साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश स्वरूप त्रयमूर्ती अवतार आहात. तुम्ही परमात्मा आहात, भक्तवत्सल आहात. तुम्ही शरणागताचे रक्षक आहात. सर्व तीर्थ तुमच्या चरणांशी आहेत. तुमचे महात्म्य मी काय वर्णन करणार? तुम्ही वंध्या स्त्रीला कन्यापुत्र दिलेत, वाळलेले लाकूड पल्लवित केलेत, वांझ म्हैस दुभती केलीत. तुम्ही विष्णू स्वरूप आहात. त्रिविक्रम भारतीला तुम्ही विश्वरूप दाखवले, पतिता करवी वेद म्हणविलेत. असा हा तुमचा महिमा आहे. तुम्ही भक्तांचा उद्धार करण्यासाठी त्रयमूर्ती अवतार घेतला आहे. तुमचा महिमा अगाध आहे. सायन देवाने असे स्तवन केले असता प्रसन्न झालेले श्रीगुरु त्यांच्या मस्तकावर हात ठेवून म्हणाले, आता तू संगमावर जा, तेथे स्नान कर आणि अश्वत्थाची पूजा करून मठामध्ये परत ये. आज तू आमच्याबरोबर भोजन करायचे आहेस. श्रीगुरूंनी अशी आज्ञा करता सायंदेव संगमावर जाऊन स्नान करून आणि अश्वत्थाची पूजा करून मठामध्ये परत आले. त्यांनी श्रीगुरूंची यथासांग पूजा केली. श्रीगुरूंच्या समवेत बसले असता सायंदेवाला त्यांनी विचारले, तुझे नाव कोणते, गाव कोणते, तुझी बायका मुले कोठे असतात, तुझ्या घरी सर्व ठीक आहे ना? त्यावर ते म्हणाले, माझे नाव सायंदेव. उत्तरकांची नावाच्या गावामध्ये मी माझ्या बायका मुलांसह राहतो. माझे सगळे लोक संसारी आहेत. मला मात्र आपल्या येथेच राहून आपली सेवा करण्याची इच्छा आहे. त्यावर श्रीगुरु म्हणाले, अरे तू इथे कशाला राहतोस? आमची सेवा करणं वाटतं तेवढी सोपी नाही. आम्ही कधी गावात असतो तर कधी अरण्यामध्ये राहतो. तुला कष्ट सोसणार नाहीत. त्यावर सायंदेव म्हणाले, स्वामी, कितीही कष्ट पडोत, मला त्याची पर्वा नाही. गुरुची सेवा करण्यामध्ये कष्ट कसले? मी सर्व काही सहन करीन. सायंदेवाचा निर्धार पाहून श्रीगुरु म्हणाले, ठीक आहे, तुला जमेल तसे सेवा कर. सायंदेवाला आनंद झाला. ते श्रीगुरूंची सेवा करीत मठामध्ये राहू लागले. असे जवळजवळ 3 महिने लोटले. एके दिवशी श्रीगुरूंनी त्याच्या धैर्याची परीक्षा पाहण्याचे ठरवले. एके दिवशी श्रीगुरु संगमाकडे निघाले. जाताना त्यांनी फक्त सायंदेवाला बरोबर घेतले. संध्याकाळ झाली. श्रीगुरु अश्वत्थ वृक्षाजवळ सायंदेवांना बोलत बसले. रात्र झाली. श्रीगुरूंनी अघटित लीला केली. अचानक सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस कोसळू लागला. झाडे उन्मळून पडली. सगळीकडे पाण्याचे पाट वाहू लागले. हवेमध्ये एकदम गारवा आला. सायंदेवाने श्रीगुरूंच्या अंगावर पांघरून घातले, तरी मात्र थंडी कमी होईना. म्हणून श्रीगुरु सायंदेवाला म्हणाले, तू लवकर उठ आणि मठामध्ये जा आणि शेकण्यासाठी विस्तव घेऊन ये. मात्र येताना उजवीकडे किंवा डावीकडे जराही पाहू नकोस. श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे सायंदेव विस्तव आणण्यासाठी गावाकडे निघाले. मुसळधार पाऊस कोसळत होता. सगळीकडे अंधार होता. रस्ता नीट दिसत नव्हता. मधून मधून विजा चमकत होत्या. त्या प्रकाशामध्ये सायंदेव गावाकडे जात होते. ते गाणगापुराच्या वेशीपाशी गेले आणि द्वारपालाला हाक मारून म्हणाले, श्रीगुरूंसाठी विस्तव हवा आहे, तो दे. द्वारपालाने पेटते निखारे एका पात्रामध्ये घालून ते निखारे घेऊन सायंदेव परत निघाले. त्यांनी मनामध्ये विचार केला, श्रीगुरूंनी मला सांगितले होते डावीकडे उजवीकडे पाहू नको, पण असे का सांगितले त्यांना समजेना. ते विजांच्या प्रकाशामध्ये परत निघाले आणि केवळ जिज्ञासा म्हणून डावीकडे आणि उजवीकडे पाहतात तर काय, त्यांच्याबरोबर 2 प्रचंड नाग अर्धे उभे राहून फणा वर करून चालले होते. नागांना पाहताच ते अतिशय घाबरले आणि संगमाकडे धावत सुटले. त्यांच्याबरोबर ते नागही येत होते. श्रीगुरूंचे स्मरण करत करत ते संगमाजवळ आले. सहस्र दिव्यांच्या प्रकाशामध्ये श्रीगुरु अश्वत्थाखाली बसले होते आणि त्यांच्याभोवती अनेक ब्राह्मण वेदपठन करीत बसले होते. ते दृश्य त्यांनी लांबूनच पाहिले. ते जवळ गेले तो श्रीगुरु एकटेच बसले होते असे त्यांना दिसले.
हा काय चमत्कार आहे? त्यांना काही समजेना. ते दोन नाग श्रीगुरूंना वंदन करून एकाएकी नाहीसे झाले. अत्यंत घाबरलेल्या सायंदेवांना पाहून श्रीगुरूंनी विचारले, अरे सायंदेवा, तू इतका का घाबरलेला आहेस? तुझ्या रक्षणासाठी तर मी दोन नाग पाठवले होते. आमची सेवा करणं किती कठीण आहे हे तुला समजले ना? अरे सेवाधर्म मोठा गहन आहे. दृढभक्तीने सेवा करशील तर कलिकालाचे भयही तुला वाटणार नाही. सायंदेव श्रीगुरूंच्या पाया पडून म्हणाले, मला दृढभक्ती कशी करावी, ती कशी असते ते सांगा ना, म्हणजे माझेही मन तुमच्या चरणी स्थिर राहील. श्रीगुरु सायंदेवाला म्हणाले, दृढभक्ती कशी असते याविषयी मी उद्या तुला एक प्रातःकाळी कथा सांगेन. आता रात्र झाली आहे, आपण मठामध्ये परत जाऊया. मग श्रीगुरु सायंदेवासह मठामध्ये परत आले. सायंदेवांची परीक्षा झालीच होती. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी श्रीगुरूंनी गुरुभक्तीविषयी कथा सांगण्यासाठी सुरुवात केली. मठातील इतर काही शिष्यही ती कथा ऐकण्यासाठी श्रीगुरूंच्या समोर आले. श्रीगुरू म्हणाले, एकदा काय झाले, कैलास पर्वतावर शिवपार्वती एकांतामध्ये बोलत बसले होते. त्यावेळी पार्वतींनी शंकरांना विचारले, नाथ, गुरुभक्ती कशी असते ते मला सविस्तर सांगा. पार्वतींनी असे विचारले असता शिवशंकर म्हणाले, देवी, एका गुरुभक्तीने सर्व काही साध्य होते. शिव तोच गुरु समजावा. अनेक व्रते अनुष्ठान करून सुद्धा जी गोष्ट साध्य होत नाही ती गुरुभक्तीने त्वरित साध्य होते. तपानुष्ठान, यज्ञ, याग, दान धर्म यामध्ये अनेक संकटे येतात. गुरुभक्तीचे तसे नाही. गुरुभक्तीने सर्व काही लवकर साध्य होते. मात्र गुरुभक्ती निष्ठापूर्वक दृढतेने करायला हवी. हे पार्वती, याविषयी मी तुला एक कथा सांगतो. त्वष्टा हा ब्रह्मदेवांचाच अवतार. त्यांना एक अत्यंत सुंदर, बुद्धिमान, कार्यकुशल असा पुत्र झाला. त्वष्टाने यथासमयी त्याचे मौजीबंधन करून त्याला विद्या अध्ययनासाठी गुरुगृही पाठवले. तो गुरुगृही राहून आपल्या गुरूंची अगदी मनोभावे सेवा करीत असे. एके दिवशी मोठा पाऊस सुरू झाला. गुरूंची पर्णशाला गळू लागली. त्यावेळी गुरु त्या शिष्याला म्हणाले, ही आमची जीर्ण झालेली पर्णशाला दरवर्षी पावसाळ्यामध्ये गळते, म्हणून तू आमच्यासाठी एक भक्कम, कधीही न गळणारी असे घर तयार कर. त्यावेळी गुरुपत्नी त्या शिष्याला म्हणाली, माझ्यासाठी सुद्धा एक चांगली कंचुकी आण, ती विणलेली नसावी किंवा शिवलेली नसावी. गुरुपुत्र म्हणाला, माझ्यासाठी पादुका आण, त्या घालून पाण्यावरून चालता यावे. त्या पादुका मला वाटेल तिथे घेऊन जातील. त्या पादुकांना चिखल लागू नये अशा पादुका माझ्यासाठी आण.
गुरुकन्या म्हणाली, माझ्यासाठी सुद्धा काहीतरी आण ना. मला 2 कर्णभूषणे आण. त्याचप्रमाणे मला खेळण्यासाठी हस्तिदंती घरकुल आण. ते कधीही तुटणार नाही, जीर्ण होणार नाही असे ते असावे. ते एका खांबावर उभे असावे. मी जेथे असेन तेथे ते आपोआप यावे. त्या घरामध्ये पाट वगैरे सर्व काही असावे. त्यामध्ये ठेवण्यासाठी भांडेकुंडे असावे. ते सदैव नवे दिसावे. याशिवाय मला स्वयंपाक करायला शिकव. स्वयंपाकाची भांडी कधी काळी होऊ नये. त्या शिष्याने त्या सर्व वस्तू आणण्याचे कबूल केले आणि मग सर्वांचा निरोप घेऊन तो निघाला आणि एका मोठ्या अरण्यामध्ये शिरला. आता तो मोठ्या काळजीमध्ये पडला. तो विचार करू लागला की मी एक साधा ब्रह्मचारी, मला साधी पत्रावळी लावता येत नाही, मग मी या सर्व गोष्टी कशा आणणार? आता मला कोण मदत करेल? ही सांगितलेली सर्व कामे मी लवकर केली नाहीत तर गुरु माझ्यावर रागावतील, मला शाप देतील. मी हे न जमणारे काम का बरे स्वीकारले? आता प्राणत्याग करणे हा एकच उपाय, असा विचार करीत असताना तो वनातून जात असताना एक अचानक अवधूत त्याला भेटला. तो बालब्रह्मचार्याला म्हणाला, अरे तू कोठे चालला आहेस? तू कसल्या तरी काळजीमध्ये दिसतो आहेस. तुझी काय चिंता आहे मला सांग, दुःख करू नकोस. तो अवधूत असे बोलला तेव्हा तो बालब्रह्मचारी त्यांच्या पाया पडून म्हणाला, स्वामी मला वाचवा, वाचवा, मी चिंतासागरामध्ये बुडालो आहे. माझे पूर्वपुण्य थोर म्हणूनच आज मला तुम्ही भेटलात. तुम्ही साक्षात परमेश्वरच आहात. माझ्यावर गुरुकृपा आहे म्हणूनच या निर्मनुष्य अरण्यामध्ये तुम्ही भेटलात. तुमच्या दर्शनाने माझे मन शांत झाले आहे. तुम्ही भक्तवत्सल आहात. असे बोलून त्या बालब्रह्मचार्याने अवधूतांच्या चरणांना मिठी मारली. अवधूताने त्याला आलिंगन देऊन त्याची सगळी विचारपूस केली आणि मग तुला कसली चिंता आहे असे त्यांनी विचारले. त्या बालब्रह्मचार्याने आपली सगळी हकीकत सांगितली. आपल्या गुरूंनी, गुरुपत्नींनी आणि त्यांच्या मुलांनी कोणकोणती कामे सांगितली आहेत ते सांगितले. आपण सध्या बालब्रह्मचारी असून न जमणारे कठीण काम स्वीकारले, ते मी कसे करणार आणि केले नाही तर गुरु रागावतील, मला शापसुद्धा देतील. यामुळे मला मोठी चिंता लागून राहिली आहे. आता मी काय करू, मला मार्ग सुचवा, अशी त्यांनी विनंती केली. तेव्हा ते अवधूत म्हणाले, तू आता काशीक्षेत्री जा, त्यामुळे तुझे काम होईल. काशिक महाक्षेत्र असून तेथे सर्व कार्य सिद्धीला जातात. तेथे जाऊन तू काशी विश्वनाथांची आराधना कर. तेथेच ब्रह्मदेवांना सृष्टीचे, विष्णूंना विश्वपालनाचे ज्ञान प्राप्त झाले होते. तेथे सर्व साधकांची साधना सफल होते. तू तेथे जा, म्हणजे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुला चारी पुरुषार्थ प्राप्त होतील.
त्या क्षेत्राला आनंद कानन असे म्हणतात. तेथील पुण्याची गणनाच करता येत नाही. त्या काशीक्षेत्रामध्ये फिरताना प्रत्येक पावलागणिक अश्वमेध यज्ञ केल्याचे पुण्य होते. यावरती विश्वास ठेव, कसलीही चिंता करू नकोस. अवधूताने असे सांगितले असता तो ब्रह्मचारी म्हणाला, मी तर येथे अरण्यात आहे. मला काशी कोठे आहे वगैरे काहीच माहीत नाही. ते आनंद कानन पृथ्वीवर आहे की स्वर्गामध्ये आहे, ते पाताळ लोकामध्ये आहे की आणखी कोठे मला माहीत नाही. मला तेथे कोण नेणार? तुम्ही मला न्याल का? पण तुम्हाला खूप कामे असणार ना, त्यामुळे मला तेथे न्या मी कसे म्हणू? अवधूत त्याला म्हणाले, चिंता करू नकोस, मी तुला घेऊन जातो. तुझ्या निमित्ताने मलाही काशी विश्वनाथाचे दर्शन घडेल. काशी यात्रा नाही तर जीवन व्यर्थ ठरते. असे बोलून त्या अवधूताने योगबलाने एका क्षणामध्ये त्या ब्रह्मचार्याला काशीक्षेत्री नेले. तेथे गेल्यावर अवधूताने ब्रह्मचार्याला तेथे असलेल्या शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते सगळे नीट समजावून सांगितले. सर्वप्रथम मणिकर्णिकेमध्ये स्नान करून विनायकाचे दर्शन घेऊन कंबळेश्वराची पूजा करावी. मग विश्वनाथाचे दर्शन घेऊन मणिकर्णिकेमध्ये स्नान करावे, मणिकर्णिकेश्वराची पूजा करावी. त्यानंतर कंबळेश्वर, वासुकीश्वर, पर्वतेश्वर, गंगाकेशव, ललिता देवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, शूलटंकेश्वर, वाराहेश्वर, ब्रह्मेश्वर, अगस्तेश्वर, कश्यपेश्वर, वैद्यनाथ, ध्रुवेश्वर, गोकर्णेश्वर, हाटकेश्वर, अस्थिक्षेप, तटाकतीर, कीकसेश्वर, भारतभूतेश्वर, चित्रगुप्तेश्वर, पाशुपतेश्वर, पितामहेश्वर, कल्लेश्वर, चंद्रेश्वर, विश्वेश्वर, अग्नीश्वर, नागेश्वर, हरिश्चंद्रेश्वर, चिंतामणी विनायक, सोमनाथ विनायक, वशिष्ठ वामदेव, त्रिसंधेश्वर, विशालाक्ष धर्मेश्वर, विश्वबाहू, आशा विनायक, वृद्धादित्य, चतुर्वक्त्रेश्वर, ब्रह्मेश्वर, मनप्रकामेश्वर, ईशानेश्वर, चंडीश्वर, भवानी शंकर, धुंडीराज, राजराजेश्वर, लागुलेश्वर, नकुलेश्वर, परान्नेश्वर, परद्रव्येश्वर, पाणिग्रहणेश्वर, गंगेश्वर, मोरेश्वर, ज्ञानेश्वर, नंदिकेश्वर, नीलकंठेश्वर, मार्कंडेश्वर, असुरेश्वर, तारकेश्वर, महाकालेश्वर, महेश्वर, मोक्षेश्वर, वीरभद्रेश्वर, अविमुक्तेश्वर, पंचविनायक, आनंदभैरव अशी ही अंतर्गृहाची यात्रा करून मुक्तिमंडपामध्ये यावे आणि मग हा मंत्र म्हणावा. अंतर्गृहस्य यात्रेयम यथावद्या मया कृता न्यूतातिरिक्तया शंभुः प्रियतामनाया विभुः असा हा मंत्र जपून विश्वनाथाला नमस्कार करावा. मग तेथून दक्षिण मानस यात्रेला सुरुवात करावी.
मणिकर्णिकेमध्ये स्नान करून विश्वनाथाची पूजा करावी आणि यात्रेचा संकल्प सोडावा. मग मोदादी पंचविनायकाची भक्तिभावाने पूजा करावी आणि मग पुढील लिंगांचे दर्शन घ्यावे. धुंडीराज, भवानी शंकर, दंडपाणी, विशालाक्ष यांची पूजा करावी. त्यानंतर धर्मकूपामध्ये स्नान करून श्राद्धादी कार्य करावे. त्यानंतर धर्मेश्वर, गंगाकेशव, ललितादेवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, वाराहेश्वर, दशाश्वमेध तीर्थ, प्रयाग तीर्थ येथे स्नान करून श्राद्धविधी करावा. त्यानंतर गोदावरी, वैद्यनाथ, अगस्त्य, शुक्र, ज्ञानवापी अशा कुंडामध्ये स्नान करून देवांची पूजा करावी. ज्ञानेश्वर, दंडपाणी, आनंदभैरव, विश्वनाथ यांची पूजा करावी. अवधूताने त्या बालब्रह्मचार्याला काशी महात्म्य सांगून उत्तर मानस यात्रा कशी करावी हे सांगून काशीतील अनेक तीर्थांचा क्रमही सांगितला. संपूर्ण यात्रा त्याच्याकडून करवून घेतली. काशीतील अनेक कुंडांची, लिंगांची, देवदेवतांची नावे, त्यांचे महात्म्य सांगितले. ही सर्व यात्रा तू यथाविधी कर, म्हणजे तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा आशीर्वाद देऊन तो अवधूत गुप्त झाला. अतिशय आनंदित झालेल्या ब्रह्मचार्याने यथाविधी संपूर्ण यात्रा पूर्ण केली. त्यावेळी प्रसन्न झालेले भगवान शंकर प्रकट झाले आणि तुला हवा असेल तर वर माग असे म्हणाले. आपल्या गुरूंनी, गुरुपत्नीने आणि गुरुकन्या पुत्रांनी जे जे मागितले ते सर्व ब्रह्मचार्यांनी शिवांना सांगितले. संतुष्ट झालेले शंकर त्याला म्हणाले, तुझी गुरुभक्ती पाहून मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला सर्व विद्या प्राप्त होतील. तू विश्वकर्मा होशील. तुला चारही पुरुषार्थ प्राप्त होतील. तुला सृष्टीरचनेचे सामर्थ्य प्राप्त होईल असा वर देऊन भगवान शंकर गुप्त झाले. या वरप्राप्तीने आनंदित झालेल्या त्या ब्रह्मचार्याने आपल्या नावाचे विश्वकर्मेश्वर लिंग स्थापन केले आणि मग त्यांनी भगवान शंकरांनी दिलेल्या सामर्थ्याने आपले गुरु, गुरुपत्नी, गुरुकन्यापुत्र यांनी जे जे मागितले होते ते ते सर्व निर्माण करून सर्व वस्तूंसह तो गुरुग्रही परत आला. त्यांनी आपल्या गुरूंना साष्टांग नमस्कार घातला. गुरु, गुरुपत्नी, गुरुकन्यापुत्र यांनी ज्या ज्या वस्तू मागितल्या होत्या त्या त्या वस्तू त्यांना दिल्या. त्याची गुरुभक्ती पाहून गुरूंनी त्याला अनेक आशीर्वाद दिले. गुरु त्याला म्हणाले, तुझ्या भक्तीने मी संतुष्ट झालो आहे. तुला सर्व विद्या प्राप्त होतील. तुझ्या घरी अष्ट ऐश्वर्य सुख नांदतील. त्रयमूर्ती तुला वश होतील. चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत तुझे नाव चिरंजीव राहील. तू 14 विद्या 64 कला यांचा ज्ञाता होशील. अष्टसिद्धी नवनिधी तुझ्या अधीन होतील. तुला सृष्टीची रचना करताना कोणतीही अडचण येणार नाही. गुरूंनी असा त्याला वर दिला आणि ही कथा सांगून शंकर पार्वतीला म्हणाले, पार्वती, गुरुभक्ती ही अशी असते. एका गुरुभक्तीनेच मनुष्य भवसागर तरून जाऊ शकतो. ज्याच्या ठिकाणी दृढभक्ती असते त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच गुरु त्रयमूर्ती आहे असे मानावे.
श्रीगुरु नरसिंह सरस्वती सायंदेवाला आणि इतर शिष्यांना विश्वकर्मा आख्यान आणि गुरुभक्तीचा महिमा सांगत होते. तोपर्यंत सकाळ झाली. सायंदेव श्रीगुरूंच्या चरणांना वंदन करून म्हणाले, स्वामी, तुम्ही मला काशीयात्रेविषयी सांगत होतात. त्यावेळी मी तुमच्याबरोबर काशी क्षेत्रामध्येच फिरत होतो असे मला जाणवत होते. त्यावेळी मी ते स्वप्न पाहत होतो की सत्य मला माहीत नाही. असे बोलून त्यांनी तिथल्या तिथेच आदौ ब्रह्म त्वमेव जगताम हे तयंत प्रासादिक संस्कृत स्तोत्र रचून श्रीगुरूंना ऐकवले आणि मग ते म्हणाले, स्वामी, आपणच त्रयमूर्तीचा अवतार आहात. केवळ भक्तजनांच्या उद्धारासाठीच आपण पृथ्वीवर अवतीर्ण झाला आहात. मला तुम्ही चारही पुरुषार्थ प्राप्त करून दिलेत. आपणच विश्वनाथ असून आपल्या चरणांशी काशी आहे. त्यावर प्रसन्न झालेले श्रीगुरु म्हणाले, तू आमचा श्रेष्ठ भक्त आहेस, म्हणूनच तुला मी काशी दाखवली. तुझ्या 21 पिढ्यांना या यात्रेचे फळ मिळेल. आता तू तुझ्या बायका मुलांसह येथे राहून आमची सेवा कर, पण काहीही झाले तरी यवनाची सेवा करू नकोस. जर केलीस तर तुझा नाश होईल. सायंदेवाला अतिशय समाधान वाटले. इतर शिष्यांनी सुद्धा कंडे निंदू भक्तजनः इत्यादी कन्नड स्तोत्र तयार करून म्हटली. ती ऐकून श्रीगुरु अतिशय प्रसन्न झाले. मग सायंदेव आपल्या गावी गेले. आपल्या बायका मुलांना घेऊन ते मठामध्ये आले. सर्वांनी श्रीगुरूंच्या चरणांना वंदन केले. मग सर्व शिष्यांना आपल्या भोवती बसवून श्रीगुरूंनी त्यांना उपदेश केला. श्रीगुरु सायंदेवाला म्हणाले, तुझ्या या ज्येष्ठ पुत्र नागनाथाला पूर्ण आयुष्य प्राप्त होईल. त्याची वंशवृद्धी होईल. तो माझा परमभक्त होईल. तुला आणखी एक पत्नी असेल, तिला 4 पुत्र होतील. त्यांना सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतील. तुझ्या ज्येष्ठ पुत्राची सर्वत्र मोठी कीर्ती होईल. आता तुम्ही सर्वांनी संगमावर जाऊन स्नान करून यावे. मग सर्वजण संगमावर जाऊन विधिवत स्नान करून आणि अश्वत्थाची पूजा करून मठामध्ये आले. मग श्रीगुरु म्हणाले, आज अनंत चतुर्दशी आहे. सर्वजण आज श्री देव अनंताची पूजा करतात. त्यावर सायंदेव म्हणाले, स्वामी, तुमची चरणसेवा हेच आमच्यासाठी अनंत व्रत आहे. तथापि या व्रताचे महात्म्य काय आहे? या व्रताचा विधी काय असतो? या व्रताचे फळ काय आहे? आणि पूर्वी हे व्रत कोणी केले? हे सगळे आम्हाला सविस्तर सांगा. सायंदेवाने असे विचारले. तेव्हा श्रीगुरूंनी त्या सर्वांना अनंत व्रत सांगण्याचे मान्य केले. आणि आपणही या अनंत व्रताविषयी सर्व काही जाणून घेऊयात, मात्र पुढील अध्यायामध्ये, आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. चला तर मग आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये श्री गुरुचरित्राच्या पुढील अध्यायासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री gurudev datta.